नंदुरबारमध्ये आमच्याकडे चार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत. चौदाशे चौतीस पोलिंग स्टेशन आहे, ज्यापैकी पाच पोलिंग स्टेशन आमचे क्रिटिकल आहेत पी मायनस टूमध्ये आणि शॅडो एरियामध्ये एकूण सत्तर पोलिंग स्टेशन आहेत. पी मायनस टू म्हणजे पोलिंग पार्टीचे दोन दिवसा दोन दिवस पूर्वी आपला डिस्पॅच होतो. तर आज आम्ही आमचे जे P minus two polling station आहे त्यांचा डिस्पॅच अक्कलकुवापासून चालू आहे आत्ता आणि बाकी पोलिंग स्टेशन्सचं डिस्पॅच उद्या सुरू होईल. पोलिंग पार्टी उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचे त्यांचे ठिकाण पोहोचतील आणि मतदान वीस तारखेला आहे, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर माझा सगळ्यांना आव्हान आहे की नक्की वीस तारखेला आपल्याकडे जे पुरावे आहेत ते बारा पुरावे जे ॲडमिसेबल आहे त्यापैकी कोणता पण पुरावा घेऊन आपण आपले आपले पोलिंग स्टेशनवर येऊ शकतात. जर आपल्याला आपला पोलिंग स्टेशन माहिती नाही आहे किंवा आपल्याला व्ही I S slip मिळाली नाही आहे किंवा व्ही I S कुठेतरी ठेवली आहे, तर तुम्ही ऑनलाईन शोधू शकतात की पोलिंग स्टेशन तुमचं कुठे आहे आणि कुठे जाऊन वोटिंग करायची आहे. अम, मतदान केंद्रांमध्ये फोन अलाउड नाही आहे याची काळजी प्लीज घ्या आणि अ, तशी तयारी करून पोलिंग स्टेशनवर यायचं आहे. काही पण डाऊट असला आपल्याला आणि ते विचारायचं आहे तर ई सी आयचा एक हेल्पलाईन नंबर आहे एकोणीसशे पन्नास आणि डिस्ट्रिक्ट कंट्रोल सेंटरनी एक हेल्पलाईन नंबर तयार केला आहे, त्याचा नंबर आहे एकवीस झिरो झिरो एकतीस. काही पण तुमच्या डोक्यात हा डाऊट आला अ, तर प्लीज आम्हाला नक्की कॉल करा आणि वीस तारखेला अ, सगळ्यांना मतदानसाठी नक्की पोलिंग स्टेशनमध्ये यायचं आहे. धन्यवाद.